सरकार का आदेश, अदालत का आदेश और साथ ही आदेश जनते का अन्याय, अत्याचार और भ्रष्टाचार के खिलाफ एक बुलंद आवाज. आदेश जनते का अखबार और न्यूज़ चैनल देखना न भूलें. लाइक, शेयर और सब्सक्राइब करें.
अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीनं मराठवाडा मुक्ती संग्रामचा कार्यक्रम तूर या ठिकाणी पार पडला. यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप पाटील खंडापूरकर बाबा, माजी क्रीडा मंत्री, रोलिंग पार्टी आमदार संजय बनसोडे साहेब यांच्या हस्ते अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष श्री बाबुराव क्षेत्रे पाटील यांचा सत्कार करण्यात आले. यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष म्हणाले, बाबुराव क्षेत्रे पाटील यांनी पुण्यामध्ये हवेली क्रमांक नऊ सहाय्यक दुय्यम निबंधक श्री हनुमान चव्हाण यांनी केलेला भ्रष्टाचार सगळ्यांसमोर उघड करून त्यांच्यावर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच पुणे शहर, पुणे जिल्हा, शिरूर तालुका, दौंड या विभागामध्ये खूप मोठ्या दोन नंबरचे धंदे कारवाई करून बंद पाडण्याचे यशस्वी झालेले आहेत. खूप मोठे आंदोलन करून गोरगरीब सामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी चांगले काम केल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात येतो आहे. यावेळी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्री महेश शिंदे पाटील, पुणे जिल्हाध्यक्ष राहुल बोराडे, पुणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष योगेश भोसले, माहिती अधिकार प्रदेश अध्यक्ष श्री गणेश घाडगे, शिरूर तालुका अध्यक्ष शहाजाद शेख, माहिती अधिकार तालुका अध्यक्ष श्री निलेश लोंढे, मीडिया विभाग अध्यक्ष आणि इतर मान्यवर उपस्थित होते.